अडीच वर्षात महायुती सरकारने केलेले काम पाहून मतदारांनी महायुतीला भरभरून मतदान केलंय. काम करणाऱ्यांसोबतच जाण्याचा निर्णय लोकांनी घेतला आहे. त्यामुळे शिवसेनेत दररोज विविध पक्षातील कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. विधानसभेवरती महायुतीचा भगवा झेंडा फडकवला, आता महापालिकांवरती भगवा झेंडा डौलाने फडकेल असा विश्वास शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. नौपाड्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत, उपविभाग प्रमुख राजेश पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे यांसह विविध पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यावेळी ते बोलत होते. आनंदाश्रम येथे झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, सचिव बाळा गवस, नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
हो, अमित शहा. अरे हा तो कुठे बीजेपीत आहे? हे त्याचाही करा. हेमंत हेमंत गाडे. अमितला पण करा. हे घ्या, अमित, हे इकडे द्या मग.
प्रीतम राजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम राजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण पाहिलं की या महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा ओघ जो आहे तो आपण पाहतोय. आणि कालच मुंबईमध्ये देखील मुंबईतल्या माजी महापौर दत्ता दळवी यांचाही उपनेते त्यांचाही प्रवेश झाला आणि जवळपास मुंबई महापालिकेतले पन्नास उबाठाचे नगरसेवक जे विद्यमान सिटिंग नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला. इतर पक्ष जे आहेत त्यांच्यातल्या लोकांनी जवळपास पासष्ट ते सत्तर लोक आज मुंबई महापालिकेचे नगरसेवक जे सतरा ते बावीस, बावीस नंतर निवडणुका झाल्या नाही, म्हणजे हे सिटिंग कॉर्पोरेटर म्हणून, नगरसेवक म्हणून काम करत होते आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत मुंबई महापालिका मुंबईला फक्त स्वार्थासाठी आणि मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून जे त्याच्याकडे पाहत होते आणि मुंबईकर त्रस्त होता, मुंबईकर अडचणीत होता, मुंबईकरांच्या घरांचा प्रश्न होता, त्याच्या झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रश्न होता, धोकादायक इमारतींचा प्रश्न होता, तो आपण हाती घेतला आणि मुंबईतल्या विकासाची आम्ही कामं केली. आणि त्यामुळे मुंबई महापालिकेत सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मुंबई महापालिका या ठिकाणी जवळपास आपल्याकडे शिवसेनेकडे सत्तर नगरसेवक इतर पक्षांचे आपल्याकडे सामील झालेले आहेत.